महाराष्ट्रापासून 1000-1200 किलोमीटरवर दूर तिकडं तमिळनाडूमध्ये मराठी लोकांची एक वस्ती आहे, साधारणतः 300-350 वर्षांपूर्वीपासूनची. हो, छत्रपती शिवाजी महाराजांचे बंधू व्यंकोजीराजे भोसले यांनी स्थापन केलेलं ते राज्य. आजही तिथं मराठी लोक आहेत, भोसल्यांचा वाडा आहे. आजही त्या लोकांनी आपली मराठी अस्मिता, आपली ओळख जपलेली आपल्याला दिसून येते. आज आपण त्याच्याविषयीच बघणार आहोत. आणि सांबर हा जो दक्षिण भारतातला एक लोकप्रिय खाद्यपदार्थ आहे, त्याची मुळं ही मराठी आहेत. म्हणजे ती सांबर दुसरं तिसरं काही नसून आपली आमटीच आहे, थोडेसे बदल केली गेलेली. तर ह्या सगळ्या गोष्टींविषयी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुमित डेंगळे. आपण पाहत आहात लगावबत्तीची आमची विशेष सिरीज महाराष्ट्राबाहेरील मराठे. तंजावरच्या भोसले घराण्याचा इतिहास जर सांगायचा झाला तर तो व्यंकोजीराजेंपासून आहे. व्यंकोजीराजे हे शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे 17व्या शतकातले एक मोठे सरदार. त्यावेळी नगरची निजामशाहीमध्ये ते सरदार होते आणि 1636ला नगरच्या निजामशाहीचं राज्य संपल्यानंतर ते विजापूरच्या आदिलशाहीकडे आले. त्यावेळेस ते दक्षिण भारतात अनेक स्वाऱ्या करू लागले. बंगळूरला अगदी ते दरबार भरवायचे, इतकं मोठं त्यांचं स्थान विजापूरच्या आदिलशाहीत होतं. त्यांची महाराष्ट्रातली जी जहागीर होती, म्हणजे त्यांना दोन मुलं, शिवाजीराजे त्यांच्या पहिल्या पत्नीपासून म्हणजे जिजाऊ मासाहेबांपासून, आणि दुसऱ्या पत्नी ज्या होत्या तुकाबाई, या मोहिते घराण्यातल्या होत्या, त्यांचे पुत्र म्हणजे व्यंकोजी. तर महाराष्ट्रातली जी जहागीर होती पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, ही शिवाजी महाराज आणि जिजाऊ साहेब बघायचे आणि दक्षिणेत त्यांच्याबरोबर होते ते तुकाबाई साहेब आणि व्यंकोजीराजे. शहाजीराजेंच्या मृत्यूनंतर व्यंकोजीराजे भोसले सरदारकी करायला लागले. त्यावेळेस दक्षिणेत अनेक अशी नायकांची राज्य होती, म्हणजे मदुराईचे नायक, तंजावरचे नायक. हे नायक म्हणजे जुन्या विजयनगर साम्राज्यातनं फुटलेले स्वायत्त झालेले सरदार. एकदा मदुराई आणि तंजावरच्या नायकांमध्ये संघर्ष व्हायला लागला तर त्याला हस्तक्षेप त्याच्यामध्ये करण्यासाठी विजापूरच्या आदिलशहानं व्यंकोजीराजेंना पाठवलं. व्यंकोजीराजे तिथं गेले आणि त्यांनी तंजावरचं राज्य जिंकलं. तंजावरची जहागीर आपण म्हणूयात. आता ते तंजावरला गेले, त्यांनी आपलं ठाणं तिथं बसवलं. तसं ते विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार, पण ते नंतर स्वायत्त झाले आणि तिथूनच उगम किंवा सुरुवात मानली जाते तंजावर मराठी राज्याची. ते साल साधारणतः 1674-75 होतं. म्हणजे बघा ना किती योगायोग आहे की इकडे शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात राज्याभिषेक महाराजांचा झाला तो 1674लाच, आणि त्याच्याच आसपास व्यंकोजीराजेंनी आपलं स्वतंत्र मराठा राज्य स्थापन केलं.
शिवाजी महाराज हे राज्याभिषेकानंतर दक्षिण भारतामध्ये गेले तेव्हा व्यंकोजी राजांची भेट घेण्याची त्यांची इच्छा होती. त्यांनी पत्रव्यवहार दोघांमधला बराच आहे की शिवाजी महाराजांचं म्हणणं असं होतं की दक्षिणेतल्या माझ्या वडिलांच्या त्या जहागिरीत त्या सगळ्या प्रॉपर्टीमध्ये मलाही वाटा पाहिजे वगैरे, किंवा आपण सोबत येऊ दोन्ही भाऊ, आपण मराठी राज्याचा ते जोडून घेऊ, विस्तार करू. पण ते काही त्यांच्यामध्ये चर्चा होऊ शकली नाही आणि साधक बाधक त्यातून काही निष्पन्न होऊ शकलं नाही. व्यंकोजीराजे भोसलेनंतर त्यांचे पुत्र तर त्यांच्यानंतरच्या पिढ्यांनी तंजावरवर राज्य केलं. त्या घराण्यातल्या एका शासकाचं नाव इथं सांगायला पाहिजे, ते म्हणजे सरफोजी दुसरे भोसले. सरफोजी दुसरे साधारणतः 1798ला तंजावरच्या गादीवर आले. म्हणजे त्यावेळी खरं तर त्यांचे चुलते अमरसिंह यांचा आणि त्यांचा बराचसा संघर्ष होता काका पुतण्याचा. तोच इंग्रजांच्या फायद्याचा ठरला आणि इंग्रजांनी तंजावरच्या मराठी राज्यात हस्तक्षेप केला. मग आपली गादी परत मिळवण्यासाठी सरफोजी दुसरे जे होते त्यांनी इंग्रजांची मदत घेतली आणि 1798ला ते गादीवर आले. त्याच्यानंतर मात्र इंग्रजांचा हस्तक्षेप तंजावरच्या राज्यामध्ये वाढत चालला आणि जरा स्वायत्तता त्यांची कमी झाली. या सरफोजी दुसऱ्यांबद्दल खरं सांगायचं हे आहे की सरफोजी दुसरे हे खूप पुरोगामी विचारसरणीचे विज्ञानवादी आणि विकासाच्या दृष्टीने त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. तंजावरमध्ये त्यांनी अनेक साहित्यिक आणले, विद्वान आणले, त्यांच्याकडून ग्रंथ लिहून घेतले, स्वतः महाराजही नाटकं लिहायचे. महाराजांनी त्यावेळेस प्रेस काढले होते, म्हणजे छापखाना त्यावेळेस काढला होता आणि पुस्तकांची छपाई चालू झाली होती. तसंच मुलींची शाळासुद्धा त्यांनी तंजावरला सुरू केली होती. त्यांनी तंजावरच्या सरस्वती महाल ग्रंथालय जे होतं ते समृद्ध केलं. आजही आपल्याला ते ग्रंथालय बघायला मिळतं. अनेक हस्तलिखितं तिथं आहेत, पत्रव्यवहार आहे, अनेक उत्तमोत्तम ग्रंथ तिथं आहे आणि ते भारतातलं एक मोठं ग्रंथालय, one of the biggest library ती मानली जाते. तंजावरच्या बृहदीश्वर मंदिराच्या परिसरामध्ये एका भिंतीवर त्यांनी एक शिलालेख म्हणजे कोरून घेतला. तो शिलालेख आहे भोसले घराण्याच्या इतिहासावर आणि तो शिलालेख भारतातला नाही जगातला सर्वात मोठा शिलालेख मानला जातो. म्हणजे त्या शिलालेखातलं सगळा मजकूर जेव्हा इतिहास अभ्यासकांनी कागदावर लिहिला तर त्याची 50 पानं भरली होती. आजही आपण बृहदीश्वर मंदिराच्या तिथं गेलं तर त्या शिलालेखाला आपण हात लावू शकतो आणि मराठीमध्ये भोसले घराण्याचा इतिहास त्याच्यावर आहे. आयुर्वेदाचे अनेक प्रयोग महाराजांनी केले, अनेक प्रशासकीय सुधारणा त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी घडवून आणल्या. नेत्र म्हणजे अनेक वैद्यकीय सुधारणाही त्यांनी केल्या. महाराजांनी स्वतः एक डोळ्याचं ऑपरेशन केलं होतं. म्हणजे अशा अनेक गोष्टी महाराजांनी आणि ते प्रगत असं राज्य तंजावरचं त्यावेळी होतं. म्हणजे महाराजांचा कार्यकाळ हा 1798 ते 1833 असा आहे. म्हणजे त्याच वेळेस महाराष्ट्रात काय परिस्थिती होती तर दुसरे बाजीराव पेशवे होते आणि शिंदे, होळकर, नागपूरकर, भोसले प्रचंड कटकारस्थानं आणि क्षह काटशह कुरघोड्या चालू होत्या. इंग्रजांचा हस्तक्षेप होत होता. त्या काळात सरफोजी दुसरे यांचं हे खरं म्हणजे मोठं कार्य म्हणायला लागेल. कोणताही शासक खरं म्हणजे मोठा मानला जातो तो नुसता काय लढाया करून वगैरे नाही, म्हणजे तो एक राजकीय तो एक भाग झाला, पण सामाजिक सुद्धा विकासांची कामं ती जर सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक गोष्टी जर पाहिल्या तर सरफोजी दुसरे हे मी म्हणेल की भारतातले एक अप्रसिद्ध शासक ठरतात.
सरफोजी दुसरे यांच्यानंतर शिवाजी महाराज तंजावरचे गादीवर आले आणि त्यांच्या काळामध्ये 1855ला इंग्रज सरकारनं तंजावर संस्थान खालसा केलं. त्यावेळेस इंग्रजांचं जे धोरण होतं, म्हणजे लॉर्ड डलहौसीचं डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स, ज्याला आपण खालसा धोरण म्हणतो, की एखाद्या शासकाला पोटचा मुलगा नसेल तर दत्तक विधान त्याचं अजिबात त्याला मंजुरी द्यायची नाही, संस्थान खालसा करायचं. तर ह्या धोरणांतर्गत तंजावरचं संस्थान 1855ला खालसा झालं आणि त्यानंतर मात्र राजकीय हक्क काही भोसले घराण्याला उरले नाही. आणि त्याच्यानंतर आपण आज बघतोय की तंजावरचं मराठी पण आजही जपलेलं दिसून येतं. त्यांच्या घराण्याचे प्रमुख शिवाजीराजे आणि बाबाजीराजे भोसले हे बंधू तिथं आहेत आणि उत्तम प्रकारे त्या सगळ्या वारशाचं संवर्धन करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आता तंजावरला भोसल्यांबरोबर अनेक घराणी होती, मराठी घराणी. तंजावरची लोकसंख्या जितकी आहे त्याच्यामध्ये 3-3.5 लाख लोकसंख्या ही मराठी लोकांची आहे आज जवळजवळ. त्याच्यामध्ये मराठा आहे, ब्राह्मण मंडळी बरीचशी आहेत. मराठा सरदार जे होते ना व्यंकोजीराजे भोसलेंबरोबर तिकडे गेलेले, म्हणजे तसे मूळ ते शहाजीराजांबरोबरच दक्षिणेत गेलेले. शहाजीराजांचंच नंतर आयतं ते सगळं नेटवर्क व्यंकोजीराजांना मिळालं आणि तंजावरमध्ये बरीचशी मराठी लोकं होती. सरदार घराण्यांबद्दल जर सांगायला गेलं तर तिथं घोरपडे आहेत, तिथं घाटगे आहेत, तिथं मोहिते आहेत, तिथं सुर्वे आहेत, तिथं इंगळे आहेत, तिथे शिंदे घराणं आहे. अशी बरीचशी घराणी, मराठा घराणी, गाडेराव साहेब आहेत, अशी तिथं आजकाल बघायला मिळतात. बऱ्याचशांचे नातेसंबंध महाराष्ट्रात आहेत, त्यांच्या त्यांच्यात जास्त होतात आणि तंजावरला राजवाड्याभोवतीच ती मंडळी राहतात. मोहिते घराण्याबद्दल सांगायचं झालं तर शहाजीराजांच्या ज्या पत्नी होत्या तुकाबाई साहेब, म्हणजे व्यंकोजीराजांचे मामा मोहित्यांचे, त्यांच्यापैकी ते मोहिते घराणं होतं. लोकराजा सयाजीराव गायकवाड जे होऊन गेले, या सयाजीराव गायकवाडांची पहिली पत्नी चिमणाबाई या तंजावरच्या मोहित्यांच्या होत्या. काहींना आपली गावं माहिती आहेत, काहींना माहीत नाही आहेत. उदाहरणार्थ तिथलं इंगळे घराणं आहे. हे इंगळे घराणं कुठलं तर ते बुलढाणा जिल्ह्यातल्या करवंडचं. आता बरीचशी घराणी तशी आदिलशाही निजामशाहीच्या काळातच मोठी होती बरं का. ती शहाजीराजांबरोबर नंतर गेली आणि ती काही बंगळुरूला राहिली आणि बरीचशी तंजावरला व्यंकोजीराजांबरोबर आली. सुर्वे आहेत जे शृंगारपूरचं मूळ सांगतात, घाटगे आहेत जे बहुधा कागलचे असावे, अशी बरीचशी घराणी तिथे. गाडेराव साहेब हे मोठं आडनावच आहे बरं का, म्हणजे त्यांचं मूळ आडनाव गाडे, पण राव किंवा रावसाहेब किताब दिल्यामुळे गाडेरावसाहेब असं लांबलचक आडनाव त्यांचं झालं. तंजावरजवळ तिरुपंथरुती नावाचं गाव आहे त्यांचं जहागिरीचं, तिथं ते राहतात. काही थोडेसे बाहेर राहतात पण बहुतांशी तंजावर शहरामध्ये राजवाड्याच्या परिसरामध्येच राहतात. ब्राह्मण मंडळी खूप होती, म्हणजे मराठी ब्राह्मण मंडळी, कारण प्रशासकीय सगळ्या कारकुनी याच्यामध्ये ब्राह्मण मंडळी असायची, ती खूप होती. त्यांचं प्रमाण आता जरा कमी झालेलं दिसतं, नोकरी शिक्षणानिमित्त बरीच मंडळी बाहेर गेली. तर असं हे तंजावर. आज तिथं तंजावर मराठा असोसिएशन म्हणून संस्था तिकडल्या मंडळींनी काढलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून ती सगळी मंडळी एकत्र येत आहेत.
त्यांची तंजावरी मराठी जी बोली आहे ना, तिकडची जी मराठी बोलली जाते ही आपल्या मराठीपेक्षा बरीचशी वेगळी आहे, पण तरी तिचा लहेजा खूप सुंदर आहे. काही काही शब्द असतात मराठी, उदाहरणार्थ ते म्हणतात वशीट खाल्लं का, वशीट म्हणजे नॉनव्हेजला वशीट म्हणतात, आपण वशाट म्हणतो ना, तो वशीट. असे बरेचसे मूळ मराठी शब्द अजूनही त्याच्यामध्ये आहे. थोडा तमिळ पण मिक्स झालेलं आहे आणि अशी सुंदर ती तंजावरी मराठी बोली आहे. म्हणजे मराठीच्या जितक्या बोली आहेत त्याच्यामध्ये तंजावरी मराठी आपलं वेगळेपण, वेगळं अस्तित्व राखून आजही आहे. तंजावरच्या अजून बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट आता सांगायची झाली तर ती म्हणजे सांबराची. सांबर हे दक्षिण भारतातलं लोकप्रिय पदार्थ आहे. आपण इडलीबरोबर किंवा मेदूवड्याबरोबर ते सांबर खातो, तसा तो भारतभरच आता प्रचलित झालेला आहे. ते म्हणजे त्याचा उगम तंजावरपासनं 17व्या शतकातला मानला जातो. आता तिथं एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे शिवाजी महाराजांचे जे पुत्र होते छत्रपती संभाजीराजे, ते तंजावरला गेले होते. त्यावेळेस व्यंकोजींचे पुत्र शाहू महाराज तिथं होते. तर आपल्या या चुलत भावाकडे ते गेले असताना त्यांनी त्यांचा फार आदर सत्कार पाहुणचार केला. तर त्यांना जेवायला बरेच पदार्थ होते, तर काय बनवायचं तर सगळं मराठी खाद्यपदार्थ बनवले होते. तर त्याच्यामध्ये आमटीसारखा एक पदार्थ करण्यात आला, आमटी. पण तिकडल्या जे उपलब्ध गोष्टी आहेत, उदाहरणार्थ आता आपण आमटीमध्ये आमसूल टाकतो किंवा कोकम टाकतो, तर तिथं ते नव्हतं, तर त्याच्या जागी चिंच टाकण्यात आली आणि तो पदार्थ संभाजी महाराजांना आवडला, राजदरबारातल्या सगळ्यांना आवडला आणि तिथून त्याचा प्रचार प्रसार झाला, ते म्हणजे सांबर. असं म्हटलं जातं की संभाजी महाराजांच्या नावावरून सांबारचं ते सांबर झालं असं मानलं जातं. पण ही आख्यायिकाच आहे, याच्यात खरेपणा किती आहे ते अजून काय त्याला असा ठोस पुरावा नाही आहे, पण असं म्हणलं जातं तंजावरमध्ये किंवा तमिळनाडूमध्ये ती दंतकथा प्रचलित आहे. पण आता बरीचशी खाद्यपदार्थांचे म्हणजे आहारतज्ञ किंवा भाषा व्युत्पत्ती शास्त्रज्ञ काय सांगतात की सांबर म्हणजे ते कसं असतं की ते गोड पण नसतं, तिखट पण नसतं, त्याच्यातले जे इन्ग्रेडियंट्स आहे ते अशा प्रमाणात वापरलेले असतात की ते बॅलन्स्ड, म्हणजे त्याचा भार म्हणजे सांबरची शब्दोत्पत्ती सम आणि भार, समभार म्हणून ते सांबर असंही अनेक लोक सांगतात. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्याविषयी काही ठोस सांगता येणार नाहीये. पण एक मात्र खरं की तंजावरनं आपलं वेगळेपण जपलंय, महाराष्ट्रापासून 1000-1200 किलोमीटर दूर, आणि तिथं मराठी लोक अजूनही मराठीमध्ये त्यांच्या तंजावरी मराठीत बोलतात. आपल्या इतिहासाप्रती आता कुठं लोक तिथलं एकत्रित येत आहेत, मराठी माणसांना माहिती नसेल, पण आपण कधी तमिळनाडूमध्ये गेलो ना कुठं फिरायला, समजा रामेश्वरमला, कन्याकुमारीला, तर एकदा नक्की भेट देण्यासारखं ठिकाण आहे तंजावर आणि तिथल्या मराठ्यांच्या पाऊलखुणा या खरंच बघण्यासारख्या आहेत. धन्यवाद.